श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सोमवार. सोमवारच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी आज तुम्हाला सांगणार आहे, ह्या झाडावरून तुम्ही ओळखलंच असेल की व्हिडिओ कशा संदर्भात आहे. तर मित्रांनो, हा आहे माझ्या गॅलरीमध्ये लावलेला ब्रह्मकमळ. माझा ब्रह्मकमळ दोनदा फुलला. एकदा सुरुवातीला त्याला 10-12 कळ्या आल्या होत्या, त्याच्या फुलं झाले आणि आता पुन्हा त्याच्यावर कळ्यांचा बहर आलेला आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला ह्याच ब्रह्मकमळबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. आपली आर्थिक परिस्थिती जर ढासळली असेल, आर्थिक सुख जर आपल्याला नसेल, तर आपल्याला ह्या ब्रह्मकमळाचा देखील उपयोग होऊ शकतो. हेच ह्या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. थोडीशी माहिती आहे, आवडली तर नक्की लाईक करा, व्हिडिओ कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर एक छोटंसं सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, हिंदू संस्कृतीनुसार ब्रह्मकमळ या वनस्पतीला खूप पवित्र मानले जाते. या फुलाला ऐतिहासिकदृष्ट्या तर महत्त्व आहेच, परंतु धार्मिकदृष्ट्या आणि शास्त्रीयदृष्ट्या, आयुर्वेदिकदृष्ट्या देखील त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की पार्वती मातेच्या विनंतीवरूनच ब्रह्मकमळाची निर्मिती झाली होती. मित्रांनो, जेव्हा भगवान शंकरांनी गणपती बाप्पाचे शिर धडावेगळे केले होते, तेव्हा गणपती बाप्पांचं शिर बसवताना याच ब्रह्मकमळाचा उपयोग केला गेला होता, असं पुराणात म्हटलं गेलं आहे. विशेषतः केदारनाथ, बद्रीनाथ आणि तुंगानाथच्या पवित्र मंदिरामध्ये भगवान शिवशंकरांच्या पूजेसाठी या फुलाचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. ब्रह्मकमळ, ब्रह्मा कमलम हे नाव ब्रह्मदेवांच्या नावावरून ह्या वृक्षाला ठेवण्यात आले आहे आणि हेच फूल मित्रांनो ब्रह्मदेवांच्या हातात देखील असते. मित्रांनो, काही लोकांचा असाही विश्वास आहे की हे फूल भगवान शंकरांना अर्पण केल्याने सर्व मनोकामना, सर्व मनातील इच्छा शंकर महादेव पूर्ण करतात. काहींचा असा देखील विश्वास आहे की हे फूल उमलताना आपण कोणतीही इच्छा मनात जर धरली तर ती इच्छा लवकर पूर्ण देखील होते. मित्रांनो, धार्मिकदृष्ट्या असंही म्हटलं जातं की हे फूल भगवान विष्णूंच्या नाभीपासून तयार झाले आहे असेही म्हटले जाते. असंही म्हटलं जातं की ह्याच ब्रह्मकमळावर ब्रह्मदेव विराजमान आहेत.
या ब्रह्मकमळाचे असेही वैशिष्ट्य आहे की हे फूल रात्री उमलते आणि पहाटेपर्यंत सकाळपर्यंत कोमेजून जाते. तसंच असंही म्हटलं जातं मित्रांनो, हे ब्रह्मफूल आपण आपल्या प्रवेशद्वारापाशी जर लावलं तर वाईट शक्तींचा घरात आक्रमण होत नाही, वाईट शक्तींच्या घरात आगमन होत नाही. त्याचबरोबर घरातील सर्व वास्तुदोषही ह्या फुलामुळे दूर होतात. तेच मित्रांनो, ब्रह्मकमळ उमललं तर रात्री धूप, दिवा, निरंजन, हळदी कुंकू, अक्षदा घेऊन त्या रोपट्याची पूजा केली जाते. हे फूल तोडून ते आपल्या देवघरामध्ये देवाला अर्पित केलं जातं. ब्रह्मकमळ हे अत्यंत पवित्र मानलं जातं आणि हे रोप, हे फूल ज्याही लोकांच्या दारामध्ये उमलतं त्या घरातील लोक खूप भाग्यशाली मानली जातात. साक्षात ब्रह्मदेवांचा आशीर्वाद त्या लोकांवर आहे असं मानलं जातं. फूल दिसायला पांढरं शुभ्र असतं आणि ते उमलल्यानंतर त्याच्यामधील भाग हा महादेवाच्या पिंडीसारखा दिसतो. हे फूल उमलल्यानंतर अत्यंत सुगंध, सुंदर सुगंध दरवळतो, पूर्ण घरामध्ये सुगंध दरवळतो. तसेच हे फूल जिथेही उमलतं तिथं महालक्ष्मीचा आशीर्वाद नक्की मिळत असतो. या फुलामध्ये महालक्ष्मीचा वास आहे असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे त्या घरात आर्थिक समस्या जाणवत नाही. असे म्हटले जाते की ह्या फुलाच्या पाकळ्यांमधून अमृताचे थेंब टपकले जातात. त्यामुळे हे फूल ज्याही घरात उमलतं त्या घरामधील वातावरण हे सकारात्मक होऊन जाते. पुराणात म्हटल्याप्रमाणे हे फूल माता नंदांचे लाडके फूल मानले जाते. हे सहसा नंदा अष्टमीला तोडले देखील जाते. ज्याही लोकांच्या दारात ब्रह्मकमळ असेल त्याच्यावर जर फुले उमलली ही अत्यंत शुभ घटना मानली जाते. कारण मित्रांनो, जोही ह्या ब्रह्मकमळाचे सौंदर्य पाहतो त्याला सुख समृद्धी नक्की भेटते. वास्तुशास्त्रानुसार मित्रांनो, ही वनस्पती, हे फूल घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद आकर्षित करत असते. तसेच या फुलामध्ये घरातील व्यक्तींच्या ज्या वाईट शक्ती आहेत, त्यांच्या घरामध्ये ज्या वाईट शक्ती आहेत त्यांना बाहेर काढून टाकण्याची देखील ताकद असते. मित्रांनो, असे देखील म्हटले जाते की ज्या घरामध्ये ब्रह्मकमळ ही वनस्पती असते त्या घरातील प्रमुखापासनं वाईट शक्ती, निगेटिव्ह एनर्जी ही दूर पळू लागतात. मित्रांनो, या फुलाला विकलं देखील जात नाही आणि खरेदी देखील केलं जात नाही, कारण हे फूल रात्री 12 वाजता उमलते आणि सकाळपर्यंत कोमेजून जाते. फूल जर कोणी आपल्याला भेट दिले तरच ते लाभदायक ठरत असते.
जेव्हा ब्रह्मकमळाचं फूल फुलतं तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला ब्रह्मदेव आणि महादेवांची पिंड असे आकार देखील दिसतात. मित्रांनो, असे देखील मानले जाते की ब्रह्मकमळाच्या फुलामध्ये साक्षात ब्रह्मदेव आणि श्रीहरी विष्णू हे राहत असतात असंही मानलं जातं. त्यामुळे हे फूल आपल्या देवघरात ठेवल्यामुळं आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा घरातून निघून जाते, तेच सकारात्मक ऊर्जेचा वास होतो. मित्रांनो, सकारात्मक ऊर्जा म्हणजे काय असतं? आपण एखाद्या घरात, कोणत्याही घरात जर गेलो आणि आपल्या मनाला तिथे जर प्रसन्न वाटले तर ती वास्तू सकारात्मक ऊर्जेने भरलेली असते असं म्हटलं जातं. इथं निगेटिव्ह गोष्टी अजिबात मनात आपल्या येत नाहीत. जिथंही गेल्यानंतर खरंच आपल्या आयुष्याला काहीतरी अर्थ आहे असं जेव्हा आपल्या मनात वाटतं तेव्हा तेथील सगळी ऊर्जा ही सकारात्मक असते असं म्हटलं जातं. ज्या घरात ब्रह्मकमळ असतं तिथे सुखसमृद्धी तर नांदतेच, पण त्या घरातील सर्व जी ऊर्जा आहे ती पूर्ण सकारात्मक होते. सुख समृद्धी भरभराट त्यांच्या घरात सदैव राहते. त्यांनी जे केलेले कष्ट असतं त्या कष्टाचं फळ त्यांना स्वामी देत असतात. मित्रांनो, ब्रह्मकमळाला उत्तराखंडामध्ये ब्रह्मकमळ असं देखील म्हटलं जातं. हिमाचल प्रदेशामध्ये दुधा फूल किंवा काश्मीरमध्ये गलगल म्हणून देखील ही फुले ओळखली जातात. कमळ हे असंही फूल आहे की त्याचा उपयोग ते फूल सुकल्यानंतर कॅन्सरसारख्या औषधांवर देखील उपयोग केला जातो. मित्रांनो, कितीही जुना खोकला असेल तर या फुलाचा वापर केल्याने कसलाही खोकला असला तरी तो बरा होतो. ब्रह्मकमळामध्ये औषधी गुणधर्म खूप मोठ्या प्रमाणात आहे. ताप आल्यानंतर देखील याचं औषध आपण वापरलं जातं. ज्याही महिलांना युरिनरी इन्फेक्शनचा त्रास असेल त्यांना या फुलांचा अर्क देखील मोठ्या प्रमाणात उपयोगी ठरू शकतो. हाडांचं दुखणं असू दे किंवा सर्दी, खोकला, ताप असं कोणतंही दुखणं असू दे, हे दुखणं बरं करण्याचे गुणधर्म या फुलामध्ये आहे. शरीरावर कुठेही जखम जर झाली असेल तर याच ब्रह्मकमळाच्या पानांचा अर्क त्या जखमेवर नक्की लावावा, जखम लवकर बरी होते. पण असं पण मानलं जातं की ब्रह्मकमळ हे अत्यंत दुर्मिळ फूल असंही मानलं जातं. ब्रह्मकमळ ही फुलांची अशी प्रजाती आहे की ती जुलै ते सप्टेंबर या महिन्यामध्येच, या काळातच फक्त उमलते. ब्रह्मकमळ हे मुळातच हिमालय पर्वतरांगेतील फूल आहे.
असंही असतं की ब्रह्मकमळाच्या फुलाचा सुगंधाचा अनुभव घेण्यासाठी आपल्याला संपूर्ण वर्षभर वाट पाहावी लागते. पण इतर फुलांप्रमाणे ते आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध होत नसते. ही अशी वनस्पती आहे की ती पर्यावरण शुद्ध ठेवण्यास मदत करीत असते. तर असा हा आपला ब्रह्मकमळ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला विसरू नका. छोटासा व्हिडिओ होता, थोडीशी माहिती होती. आवडल्यास नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ.